नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेली आहे मसाल्याची वांग्याची भाजी. ही काळ्या वाटणातील मसाल्याची वांग्याची भाजी आपण तयार केलेली आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आज आपण केलेली आहे मसाल्याची वांग्याची भाजी. बघू शकता तुम्ही, खूप छान भाजीला कलरही आलेला आहे आणि चवीलाही अप्रतिम लागते. ही भाजी तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, तर वाटण्यासाठी आपल्याला मी कोथिंबीर घेतलेली आहे. तर ही मी जी दांड्यासहित कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा हरभऱ्याची डाळ, अद्रक, टमॅटो, लसणाच्या पाकळ्या, खोबऱ्याचे काप आणि एक चमचा खसखस आणि दोन बारीक कांदे आपण छान गॅसवरती भाजून घेणार आहोत. तर तवा मी गॅसवरती ठेवलेला आहे, त्यावरती आता आपण खोबरं टाकून छान खोबरं लाल होईपर्यंत भाजून घेणार आहोत. खोबरं तुम्ही बघू शकता खूप छान आपलं लाल कलरचं भाजलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. कांदे पण आपले खूप छान भाजलेले आहे, ते पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. कांदे अशा प्रकारे गॅसवरती भाजले ना तर मसाल्याला खूप छान कलर येतो, त्यामुळे मी तव्यावरती न भाजता हे डायरेक्ट गॅसवरती भाजून घेतलेले आहे. त्यानंतर आता एक चमचा हरभऱ्याची डाळ आपल्याला थोडंसं तेल टाकून छान लाल कलर येईपर्यंत तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. हरभऱ्याची डाळ टाकल्यामुळे भाजीला छान घट्टसरपणा येतो. आता वांगे बघा, सात आठ वांगे मी घेतलेले आहे स्वच्छ धुवून. आता हरभऱ्याची डाळ ही आपली लाल कलरची झालेली आहे, ती मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता काढून घेऊया. त्यानंतर अर्ध चिरलेला टमॅटो, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून टमॅटोसुद्धा आपल्याला छान तव्यावरती भाजून घ्यायचा आहे. ही भाजी तीन ते चार लोकांना पुरेल एवढी आपण करणार आहोत. तर तुम्ही जास्त जणांसाठी करत असेल तर कमी जास्त प्रमाण केलं तरी चालेल. आता तेल टाकून थोडंसं आपल्याला टमॅटो छान भाजून घ्यायचे आहे. यामध्येच मी आता खसखस टाकणार आहे आणि खसे खसखसही छान भाजून घेणार आहे. आता हे छान भाजून झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, अद्रक, भाजलेले कांदे आणि टमॅटो, खसखस हे सर्व आता आपल्याला छान बारीक मिक्सरमधून छान वाटून घ्यायचं आहे.
तोपर्यंत आपण वांगे स्वच्छ धुवून हे बघा अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवले त्या प्रकारे छान चिरून घ्यायचे आहे. त्यानंतर आता वांग्यामध्ये भरण्यासाठी मी मीठ, गरम मसाला, लाल तिखट आणि हळद, तुम्ही जो वाटलेला मसाला आहे तो पण यामध्ये थोडासा घेतला तरी चालेल. यामध्ये थोडंसं तेल टाकून हे छान मिक्स करून सर्व वांग्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. आता सर्व वांग्यामध्ये आपण हा जो मसाला आहे हा मसाला छान भरून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे सर्व मसाला आपल्या वांग्यामध्ये छान भरून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले जे वांगे आहेत तर ते आपल्याला भाजीमध्ये अळणी लागणार नाहीत, त्या भाजी त्या वांग्याला सुद्धा चव लागेल. त्यानंतर मी कढईमध्ये दोन पळी तेल तापण्यासाठी ठेवलं होतं. त्यामध्ये आता आपल्याला हे सर्व वांगे छान फ्राय करून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटापर्यंत आपले वांगे छान तेलामध्ये फ्राय होतात. यावरती झाकण ठेवून छान वांगे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा दोन ते तीन मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता वांगे आपले खूप छान शिजलेले आहे. तुम्ही अशा प्रकारे जर वांगे आधी फ्राय करून घेऊन नंतर भाजी कराल तर ह्या वांग्याला आहे ना खूप छान टेस्ट येते. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे भाजी नक्की तयार करून बघा. आता उरलेले ते तेल आहे त्यामध्येच आपण भाजी करणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामधून जे आपण वाटण काढून घेतलं होतं ते वाटण आता मी या तेलामध्ये टाकणार आहे आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला तेलामध्ये छान होऊ द्यायचं आहे. हे वाटण करण्यासाठी जे घरामध्ये अवेलेबल असतं ते त्यामध्येच हे वाटण तयार होतं, जसं कांदा, खोबरं, लसूण. आणि ही भाजी ना खूप छान लागते, भाकरीसोबतही खूप छान लागते. एक वेळेस तुम्ही नक्की अशा प्रकारे भाजी करून बघा. आता कोरडे मसाल्यामध्ये काळा मसाला, गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि धनिया पावडर आपण घेतलेली आहे. तर लाल तिखट तुम्ही कमी जास्त प्रमाण घेतलं तरी चालेल. जे सुके मसाले आहेत ते मी कमी प्रणा प्रमाणातच इथे घेतलेले आहे. आता तुम्ही बघू शकता सगळे कोरडे मसाले या वाटणामध्ये छान मिक्स करायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मसाले छान तेलामध्ये याला छान तेल सुटेपर्यंत हे मसाले छान होऊ द्यायचे आहे. आता आपण यावरती झाकण ठेवणार आहोत आणि त्यावरती गरम पाणी टाकून जेणेकरून हे जो मसाला आहे हा कढईला लागणार नाही, त्यामुळे यातही पाणी आणि वरती ताट ठेवून त्यावरती पण पाणी ठेवणार आहोत आणि तेच पाणी आपण भाजीमध्ये टाकणार आहोत. हे बघा पाणी आपले छान गरम झालेलं आहे आणि मसाल्याला पण खूप छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जे तळलेले वांगे होते ते वांगे आपण यामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून जो पूर्ण मसाला आहे तो वांग्यामध्ये मुरला जाईल. हे बघा, आता हे मसाला या वांग्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन मिनटं आपल्याला या मसाल्यामध्ये हे वांगे छान होऊ द्यायचे आहे. आता दोन ते तीन मिनटापर्यंत हे वांगे या मसाल्यामध्ये खूप छान झालेले आहे. आता यामध्ये आपण जे गरम पाणी होतं ते गरम पाणी यामध्ये टाकणार आहोत. तर तुम्ही कमी जास्त पाणी यामध्ये टाकू शकता. तर अर्धा ते एक ग्लास पाणी आपण यामध्ये भाजीमध्ये टाकलेलं आहे. तीन ते चार जणांना पुरेल एवढी ही भाजी आपण तयार केलेली आहे. यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मीठ आपण आधी वांग्यामध्ये सुद्धा टाकलं होतं, तर थोडंसं कमी प्रमाणातच आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. हे सर्व छान एकत्र करून यावरती झाकण ठेवून फक्त आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, भाजीला खूप छान कलर आलेला आहे आणि भाजीचा वासही खूप छान येत आहे. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे भाजी नक्की तयार करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भाजी आता आपण एका पॉटमध्ये काढून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, भाजीला कलरही खूप छान आलेला आहे आणि भाजी चवीला पण अप्रतिम लागते. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे मसाल्याची वांग्याची भाजी नक्की तयार करून बघा. घरामधील सर्वांनाच ही भाजी खूप आवडेल. भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत खायला ही भाजी खूप छान लागते. एक वेळेस तुम्ही नक्की तयार करून बघा.